दिनांक 15 जून 2024 रोजी संध्याकाळी 5:30च्या सुमारास पावसाने सोलापुरात परत हजेरी लावली. कालचा पाऊस काही ठिकाणी पडला तर चक्क काही ठिकाणी ऊन पडले होते. याच ऊन आणि पावसाच्या एकत्रितपणामुळे भौगोलिक आणि वैज्ञानिक अनुषंगाने सप्तरंगी इंद्रधनुष्याचे अफाट असे सुंदर दृश्य सोलापुरात बघायला मिळाले. त्याची काही छायाचित्रे आणि दृश्य आमच्या चॅनलचे पत्रकार मुजम्मिल शेख यांनी टिपली आहेत. बघूया एक रिपोर्ट. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.